नमस्कार लाडकी बहिणींनो, लाडकी बहिणींना अत्यंत खुशखबर, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेच्या अंतर्गत आता येणाऱ्या जूनच्या हप्त्याचं शासनाने जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये निधी किती मंजुरी झालेली आहे आणि जूनचा हप्ता कधीपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे हे आपण ह्या जी आरच्या माध्यमातून पाहून घेऊया लाडक्या बहिणींनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरिता बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि आपल्या R B Tech Marathi YouTube चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी अशी महत्त्वाची व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती घेऊन येत राहतो. चला तर मग तो जी आर पाहून घेऊया लाडकी बहिणींनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा जी आर तीस जून दोन हजार पंचवीस रोजीच निर्गमित झालेला आहे, म्हणजे आलेला आहे. प्रस्तावामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वतंत्रतेसाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट ह्या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच ह्या त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे D B T direct benefit transfer दर दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम देण्यात येते. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेची मागणी क्रमांक एक्स एक लेखी शीर्षक बावीस पस्तीस डी सातशे एकतीस अंतर्गत सहाय्यक अनुदान वेतन ह्या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या दोन हजार आठशे दोन लाख आठ हजार दोनशे नव्वद कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी पात्र लाभार्थीच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण direct benefit transfer D B टीद्वारे आद करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाची निच विचारनिधी होती. शासन निर्णयामध्ये पहा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणीनुसार दोन लाख आठ हजार दोनशे नव्वद कोटी इतकी अर्थसंकल्पित तरतुदी असून त्यामध्ये आता जूनच्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी जून महिन्याच्या हप्त्याकरिता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती निधी वितरित करण्या पैसे वितरित करण्यासाठी एवढे निधी आता मंजुरी करण्यात आलेला आहे. हा निधी लवकरच महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून प्रत्येक महिलाच्या खात्यावरती आधार संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता प्रत्येक लाभार्थ्याला महिलेच्या खा खात्यात पैसे जमा झालेले तीन ते पाच तारखेपर्यंत हे पैसे जमा होणं तुम्हाला मेसेजसुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये प्राप्त होईल. तुम्ही तसेच वेळोवेळी चेक करत राहा, बँकेला संपर्क साधत राहा आणि तुमचं पासबुक हे अपडेट ठेवत राहा लाडकी बहिणींनो. आणि तुम्हाला इतर कोणतं समस्या असेल तर आम्हाला नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाडकी बहिणींपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि तसेच R B Tech Marathi YouTube चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण पुढील महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन येत राहतो, त्याकरिता तुम्हाला लगेच नोटिफिकेशन हे मिळत राहतील. धन्यवाद लाडकी बहिणींनो.